महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी वंदन. आमचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय, राजमाता जिजाऊ, राजमाता अहिल्याबाई होळकर, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या चरणी प्रथम नतमस्तक होतो. अखंड हिंदुस्थानचे हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, या महाराष्ट्राचे लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या चरणी प्रथम नतमस्तक होतो. आजच्या या सभेमध्ये उपस्थित सर्व मान्यवरांना, या ठिकाणी उपस्थित सर्व भाजप, शिवसेना व मित्र पक्षांच्या कार्यकर्त्यांना
आहे काय गाडी?
ताई मी या ठिकाणी तुम्हाला आजच शुभेच्छा देऊन टाकतो. शिवसेनेच्या वतीनं, उपस्थित जनसमुदायाच्या वतीनं पुढच्या खासदार तर तुम्ही होणारच आहात, परंतु मंत्री सुद्धा तुम्ही होऊन या जिल्ह्यामध्ये यावं अशी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. बऱ्याचशा गोष्टी काही लोक या ठिकाणी बोलले, काही 4-5 दिवसाखाली काही फेसबुकला काही पेपरमध्ये पोस्ट वाचल्या की 10 किलो वजन कमी केलं, 12 किलो वजन कमी केलं. बरोबर आहे ना? जसं जसं महाराष्ट्रातलं या जिल्ह्यातलं राजकीय वजन कमी होत चाललंय तसं तसं स्वतःचं सुद्धा वजन त्यांचं कमी होत चाललेलं आहे. या ठिकाणी आवर्जून ताई तुम्हाला सांगावं वाटतं, माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी आम्हाला बोलवून घेतलं.
गोडाऊन पशी नव्या गोडाऊनला.
या ठिकाणी आम्हाला दोन्ही जिल्हा प्रमुखाला बोलवून घेतल्यानंतर सांगितलं की पंकजाताई आणि प्रीतमताई आणि मुंडे साहेबांच्या घराण्याशी शिवसेनेचं आणि ठाकरे कुटुंबियांचं जे नातं आहे, या नात्याला स्मरून तुम्ही या ठिकाणी मला असा शब्द द्या की या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये पुढच्या खासदार आणि पुढच्या परळीमधून होणाऱ्या आमच्या भावी जनतेच्या मनातील मुख्यमंत्री यांच्या पाठीशी एक ना एक शिवसैनिक उभा राहील असं मला वचन द्या. त्या ठिकाणी वचन देऊन आम्ही ताईंची भेट घेतली. ताईंना आम्ही वचन दिलं शिवसेनेच्या वतीनं आम्ही 100% तुमच्या सोबत आहोत.
मुंडेंचा तो असलेला टाक.
राहिला विषय या बीड मतदारसंघाचा, आमचे मित्र उपाध्यक्ष राजेंद्र मस्के साहेब यांनी काढला.
बजरंग बाप्पांचा नाला.
काही लोक महाराष्ट्रा बाबतीत एक भूमिका घेत आहेत, काही लोक या जिल्ह्याच्या बाबतीत काही भूमिका घेत आहेत. ज्यांचं जिल्ह्यामध्येच काय या बीड मतदारसंघामध्ये अस्तित्व नव्हतं त्यांनी या बाबतीमध्ये भूमिका घेऊ नये असं माझं वैयक्तिक मत आहे. आपलं गाव केज तालुक्यातलं, आपला मतदारसंघ आपण ठरवला, आपण नाही ठरवला, माननीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी या ठिकाणी कमलाचं चिन्ह देऊन उभा केलं, ते भाजप शिवसेनेचं मतदान त्यांना पडलं. आणि खरंच जर हिंमत असली होती तुमच्यामध्ये, भरायचा लोकसभेला फॉर्म, भरायचा पुढच्या विधानसभेला अपक्ष फॉर्म, कोणाची शिट्टी वाजवते ती आम्ही या ठिकाणी दाखवून देऊ तुम्हाला.
ताई या ठिकाणी या बीड जिल्ह्यातला सुज्ञ मतदार आहे. लोक बघतायत, ताईंच्या माध्यमातून झालेली कामं बघतायत, रस्ते बघतायत. या ठिकाणी जल पाण्याचा जो प्रश्न होता तो मोठ्या प्रमाणावर सोडवण्यासाठी आपण प्रयत्न केले. हे सर्व प्रश्न आपण सोडवलेले आहेत. नक्कीच जनता आपल्याला भरभरून मतं देणार आहे. नक्कीच मागच्या वेळेस एवढीच लीड आपल्याला या ठिकाणी मिळून आपण परत एकदा लोकसभेत जाणार आहेत असं या ठिकाणी आपल्याला वचन देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.